दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गोरगरिबांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणाऱ्या पत्रकारांवर अन्यायाचा काळ सुरू झालाय. खोट्या गुन्ह्यांची नोंदणी, दबाव आणि त्रासदायक कारवाया या विरोधात राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ आणि बहुउद्देशीय संघाच्या वतीने 14 जुलै रोजी सकाळी 11 वाजता आझाद मैदान, मुंबई येथे लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महाराष्ट्रातील विविध पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम, राष्ट्रीय महासचिव RR Desai आणि प्रदेशाध्यक्ष वैभव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकारांच्या समस्या सरकारपुढे मांडण्यात आल्या. राज्यातील अनेक पत्रकारांवर भारतीय दंडसंहितेच्या कलम 353 अंतर्गत सरकारी कामात अडथळा आणल्याच्या खोट्या आरोपाखाली गुन्हे दाखल केले जात आहेत. फक्त बातमी संदर्भात विचारणा केल्यावरही गुन्हे दाखल होत आहेत. पत्रकारांवर कोणतीही कारवाई करताना ठोस पुरावे असावेत. एखाद्याने आरोप केल्यावर लगेचच गुन्हा दाखल होतो, हे थांबवणं अत्यावश्यक असल्याचं राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम यांनी यावेळी सांगितलंय.
मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम. आज महाराष्ट्रातल्या पत्रकारांवर होणारे सातत्याने अन्याय, त्यांच्यावर होणारे हाल आणि विविध ज्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन आपण प्रामुख्याने ते आलो आहेत. आपला हा बहुउद्देशीय संघ आहे, समाजकार्य संघ असेल, पत्रकार संघ असेल, सगळ्यांना एकत्रित घेऊन आपण कामकाज करतो आहेत. पत्रकारांच्या विविध समस्या घेतोय आहेत, त्याबरोबरच समाजातील विविध जे घटक आहेत त्या घटकांना न्याय देण्यासाठी सुद्धा संघटनेच्या वतीने आपण प्रयत्न करतोय. आव्हानखेड येथे जे या दलित कुटुंबावर जो अन्याय झाला त्याबद्दलही आपण आता निवेदन देणार आहोत. त्याबरोबरच अनेक ठिकाणी राज्यात पत्रकारांवर जे सातत्याने हल्ले होत आहेत त्या हल्ल्यासंदर्भात आहेत. माझ्याबरोबर राष्ट्रीय महासचिव रमेशजी देसाई सर आहेत, प्रदेशाध्यक्ष वैभवजी पाटील सर आहेत आणि याबरोबरच सगळी जी मंडळी आहेत, एकाचं नाव घेतलं एकाच राहून जाईल, त्यामुळे सगळे रोडे सरांसह सगळी जी मंडळी आहेत या सगळ्यांना सोबत घेऊन, मानकर सर असतील यांना सोबत घेऊन आपण हा जो लढा देतो आहे, जर पत्रकारांच्या ह्या ज्या संघटनेच्या मागण्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर महाराष्ट्रातले 36 जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन आपल्या संघटनेच्या वतीने आपण करणार आहोत. राज्यातील पत्रकारांचा टोलमाफीचा प्रश्न असेल, राज्यातील पत्रकारांना होणारे सातत्याने हल्ले असतील किंवा पत्रकारांचे जे विविध प्रश्न आहेत आजही प्रलंबित आहेत, या सगळे प्रश्न घेऊन आपण आज आझाद मैदानावर इथे जमलेलो आहोत, इथे उपोषणाला आपण बसलेलो आहोत.
पत्रकार हा देशाचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार वाचला तर लोकशाही वाचेल. म्हणूनच सर्व पत्रकार संघटनांनी एकत्र यावं आणि या आंदोलनाला पाठिंबा द्यावा असं आवाहनही संघटनेच्या वतीने करण्यात आलंय. सरकारने जागं व्हावं आणि पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाला आता पूर्णविराम द्यावा. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.